रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. राज्यात चोरट्यांनी धुमाकूळ घातला असून दररोज चोरटे राज्यातील वेगवेगळ्या भागात लाखो रुपयांवर डल्ला मारत आहेत. चोरट्यांना पकडण्यासाठी पोलिसांकडूनही प्रयत्न केले जात आहेत. अशातच आता पुणे पोलिसांनी एक मोठी कारवाई केली आहे. पुणे शहराच्या पूर्व भागात मध्यरात्रीच्या सुमारास चोरट्यांनी हडपसरमधून रिक्षा चोरली आणि याच रिक्षानं वाघोलीतील एका भांड्याच्या दुकानामध्ये चोरी केल्याची घटना समोर आली आहे. या गुन्ह्याचा छडा लावत वाघोली पोलिसांनी दोघांना अटक केली आहे, तर अल्पवयीन साथीदाराला ताब्यात घेतलाय. त्यांच्याकडून रोख रक्कम आणि चोरीस गेलेली रिक्षा असा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. अनिकेत इंगळे, साहिल शेख अशी अटक केलेल्यांची नावे आहेत, तर त्यांच्या एका अल्पवयीन साथीदाराला ताब्यात घेतलंय. परिमंडळ चारचे पोलीस उपायुक्त सोमय मुंडे, वरिष्ठ निरीक्षक युवराज हांडे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक मनोज बागल आणि त्यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. त्यांच्याकडे केलेल्या तपासात त्यांनी अगोदर हडपसर भागातून रिक्षा चोरून नंतर वाघोलीत दुकान फोडल्याची कबुली दिली. अटक करण्यात आलेल्या आरोपींनी यापूर्वी देखील चोरीचे गुन्हे केल्याची माहिती आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.